की, खोल के खुशियों की लगाने की, आओ चलो सभी झूले गर्मियों में सबसे सही झूले लाल वाटर पार्क एंड रिजोर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर्के पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम विम पुल डीजे रेन डांस एंड मैनीमोर झूलेलाल वाटर पार्क अपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाँव जे गोरे तर गोरेंच्या नावाचा स्टोश टॅम दिला आहे सांगू इच्छितो आपल्यांना की भूषण भोसले हे सीए आहे ते नाही त्यांच्याकडं आमच्या जळगाव जिल्ह्याचे तालुक्यातले सर्व इलेक्शनच्या संदर्भात ते तिथं फॉर्म भरतात तसंच मी त्यांच्याकडं फॉर्म भरण्यात दिला फॉर्म देताना त्यांना मी सांगितलं मला वेळ कमी आहे तुम्ही तो फॉर्मचं सर्व बघून घ्या त्यांनी बघितलं तो घोडे त्यांच्याकडं कामाला आहे असा आता आम्हाला माहीत आहे आई पडलं परंतु भूषण भोसले सिंह यांच्याकडं पाचशे जे आमदार जे आत्ताचे खासदार होते माझे उमेदवाराला पाटील त्यांनीही तिथं फॉर्म भरलेला आहे व ग्रामपंचायत नगरसेवक त्यांच्याकडं सर्वजण फॉर्म भरतात म्हणून की तिथं फॉर्म भरला दुसरी त्यांनी माझ्यावर फोटोचं ॲलिकेशन केलं मी चाळीसगाव शहराला वीस वर्षापासून सामाजिक सळवणी राजकीय क्षेत्राचं काम करतो बाळासाहेबांनी मला जी जबाबदारी दिली दिलेली ती प्रामाणिक करतो त्यांनी जो फोटो दाखवला हे चाळीसगावचे आमदार यांच्यासोबत माझे फोटो व काही राजकीय पक्षात मी सांगू इच्छितो त्यांनी जो माझ्यावर ॲलिकेशन केलं तसंच यांचे उमेदवार करण भाऊ पवार हेही आमदार साहेबांसोबत फोटो आहे आता सावंत साहेबांनी उत्तर द्यावे तसेच जे उमेदवार आहे करण भाऊ पवार त्यांचे पारोळ्यात एक बहारे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एक बहार आहे मी सावंत साहेबांना आवाहन करतो की तुम्हाला पारोळ्या इथे छत्रपती नावाचा जो बहार आहे उद्धव बाळासाहेब शिवसेनेला हा छत्रपती शिवरायाचा अपमान आहे का नाही त्यांनी सांभावे जे आमच्यावर जे आरोप करताय त्यांचा जो उमेदवार आहे करण पवार हे पहिले आठ पंधरा दिवसापूर्वीच बी जे पीत होते बी जे पी पण नंतर ते आता शिवसेना बाळासाहेब यांच्या पक्षातून लढत आहे त्यांना मी सांगू इच्छितो शिवसेना आणि बी जे पी उद्धव बाळासाहेब ठाकरेची ही एका बाजूचे दोन नाणे आहे त्यांनी लिहून द्यावा की मी आज शिवसेनातर्फे लढतो आहे उद्या बी जे पीत जाणार नाही वंचित बहुजन आघाडी हा बी जे पीचा शत्रू आहे आणि त्यांचा विरोध करत आहे त्याच माणसाला यांनी तिकीट दिलं आणि यांच्या दोघेदा आज वंचित बहुजन आघाडी पुण्या महाराष्ट्रभर देशभरामध्ये शरदेव बाळासाहेबांच्या माध्यमातून जी वंचित बहुजन आघाडी आज क्रमांक एकवर चालत आहे या दोघी प्रस्थापित पक्षांना वंचित बहुजन आघाडीची धडके भरले आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून आमच्यावर असे बिनबुडाचे आरोप करत आहे त्या आरोपाला काही तथ्य नाही मी सावंत साहेबांना आवाहन करतो त्यांनी एक असा विषय वापीस घेतला की जे अनुमोदन सूचक आहे ते बी जे पीचे आहे मी सावंत साहेबांना तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की ते बी जे पीचे एकही सदस्य बी जे पीचा निघाला जे सचिव की मी आत्ताही या ज्या उमेदवारीचा राजीनामा देतो नाहीतर त्यांनी पुरावा करावा त्यांनी राजीनामा द्यावा आणि जो पक्षाचा मी कुठंतरी एखादी बी जे पीचा कुठलाही सध्या शासन मी व सोबत जे अनुमोदक सूचक आहे त्यांनी पुरावे दाखवावे नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा एक व्हिडिओ आहे जे म्हणता की आम्ही बी जे पीचे आहे व आमदार मंगेश चव्हाण हे आमच्या गावाचे आहे त्यामुळे माझे सर्व राजकीय पक्षांशी दोस्ती आहे त्यामुळे कोणाची दोस्ती राहिली म्हणून आपण त्यांचा कार्य व मित्र राहत नाही तुम्ही बघू शकता ते आदरणीय उमेदवार आहे करण पवार करण पवार हे स्वतः उभं राहून सांगता चाळीसगावचे आमदार आहे बी जे मंगेश चव्हाण हे यांचा माझ्यावर आशीर्वाद आहे यांच्यामुळे मी नगराध्यक्ष झालो आता हा तुमच्या समोर पुरावा बाळासाहेब जे उमेदवारांना वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी तुमचा दिसतो आहे म्हणून आमच्यावर असे भेम आरंभ आरोप आहे एवढंच सांगू इच्छितो पुराणा पंद्रह दिन पहले तक जब तक उन्मेश पाटिल ने बीजेपी में बीजेपी से शिवसेना में प्रवेश लिया तब तक उन्होंने भी बीजेपी की तारीफ की तो आप क्या कहोगे कि उन्मेश पाटिल धोखलापन कर रहे हैं या उन्होंने भी कोई इस तरीके का प्लान किया है कि उनको कोई बीजेपी से आशीर्वाद दे रहा है आप देखो उमेश पाटिल ये बीजेपी के है और कल भी रहेंगे और जो करण पवार वो भी बीजेपी के है ये बीजेपी को छोड़ने वाले नहीं है ये मेरे हिसाब से बीजेपी भी की बी टीम है आपकी ये सोच है आपको कौन? मतलब आत्मविश्वास तो नहीं उन्होंने आपको भीश्वास आकर भीश्वास है? बोला तो नहीं है ना कि मैं जाने वाला हूँ देखो आप आप देखो, है। आप देखो आप देखो उमेश पाटिल साहब ने बोला था कि मैं बीजेपी छोड़ूंगा नहीं पर वो उद्धव भारत ठाकरे में चल गए सर ये राजन राजकारण में वो ही चलता है राजण में होता था, था फिर आ, पे जो आरोप किया जो फोटो पे तो वो हमारे है चालीस गाँव के जो उनके बर्थडे में गया तो बहुत बहुत बड़ी बात आपके बारे में चर्चा है कि आप उनके कट्टर समर्थक तो चौहान के उनने पुरावा करने को ना मैं कट्टर समर्थक है उनको चैलेंज है संजय चौहान आरोप क्या है कि वंचित बहुजन आघाड़ी भाजपा की भी टीम मग मी बोलतो ना मी बी जे पी इन्स्टिशनाची बी टीम आहे अख्खा प्रश्न असा आहे बोला त्यावेळेस जो आता भाजपचा जो पहिला मेळावा झाला लोकसभा भाजपाची त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होता तुम्ही भाषेत ठिकाणी केलं काय नाही मी कोणत्याही बा भाजपच्या मेळाव्यामध्ये मी कधी उपस्थित राहिलो नाही मी ज्या ज्या वेळेस संस्कृत कार्यक्रम होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती

बीजेपी उम्मीद जी पाटिल ने करण पवार को उनको जो खड़ा किया है जो हम पे आरोप लगा रहे कि बीजेपी ने हमको खड़ा किया है हमको यही लग रहा ना कि ये दोनों बाजू के एक नाने, नाने के दोनों बाजू है जो बीजेपी के अंदर अभी आठ दिन पहले करण पवार थे और उम्मीद दादा भी थे ये उनके मिल भगत करके खड़ा करे ले ऐसा लग रहा कि है कि हमको बीजेपी की भी टीम करण पवार है जो आजकल बीजेपी जाने वाले है ये हम खानपन के बोलते हैं

की या ठिकाणी वंचित आघाडीचे दोन सीट आघाडीवर महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडीचे सर्व पक्षांना धडकी भरले आहे तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये बी सर्व पक्षवाल्यांना धडकी भरले आहे त्यामुळे आमच्यावर असे आरोप चालूच राहणार आहे शायद आप बोल चुके हो की वंचित से कुछ दिनों पहले प्रफुल्ल लोडा जो है उनकी उमेदवारी जाहीर होई थी और उन्होंने दो एक एक दिन बाद ही उन्होंने अपनी जो उमेदवारी को पीछे ले लिया ये कहने पर कि अगर मेरे मत करण पवार को मतलब उनके मेरे पास आएंगे ले ले। आपण आप, आप, आप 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 तो, देखो, ते आप तो, देखो, आप आप तो जो व्हिडिओ आहे तुमच्या माध्यमातून जो लोणा साहेबांनी जे सांगितलं आहे कि वंचित चा उमेदवार न दिला तर मी करण पवारला मदत करणार हे लक्षात ठेवा आपण

न नकार झाला की काही कारणास केले साहित्य त्यावेळेस बाळासाहेबांना वाटलं की लोकसभेला अकरा हजार मतदान घेतलं आहे व विधानसभेला चाळीस हजार मतदान घेतलं आहे अन्न हा मोठा प्रामाणिक एक गरीब गरजा आहे त्यामुळे त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली